आजचा दिवस प्रकाशाचा, आनंदाचा आणि समृद्धीचा असा लक्ष्मीपूजनाचा शुभ दिवस. घराघरात आज देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि गणपतीचं पूजन होत आहे. दिव्यांच्या प्रकाशात साऱ्या महाराष्ट्रात आणि देशभरात आजचा सण जल्लोषात साजरा होतोय. आज साजरा होतोय लक्ष्मीपूजनाचा शुभ दिवस, दीपावलीचा मुख्य सोहळा. घराघरात देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि गणपतीचं पूजन आणि प्रत्येक मुखावर आनंदाचा उजेड. बाजारपेठा सजल्या, फराळाचा सुगंध दरवळला आणि आकाश फटाक्यांच्या प्रकाशानं उजळून निघालंय. समृद्धी, शांतता आणि आनंद यासाठी आज सगळीकडं भक्तिभावानं आराधना सुरू आहे. सोने चांदीच्या खरेदीनं पारंपरिक पोशाखात सजलेल्या परिवारांनी आजचा सण अधिकच रंगतदार झालाय. या प्रकाश उत्सवात प्रत्येक मनात एकच प्रार्थना, अंधारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि संकटावर विश्वासाचा विजय व्हावा. कट्टा न्यूज चॅनलच्या आपल्या प्रेक्षकांना शुभ दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा.